आयुष्यात असे काही किस्से असतात ज्यांना सांगण्याची मजा फक्त मराठीत येते. चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीस साली असाच एक किस्सा झाला. रात्रीच्या अंधारात मी आणि माझे दोन मित्र पाबेघाटाला गेलो, आमचा एक छंद जोपासायला. त्या छंदाचं नाव हर्पिंग. फार काही नाही, म्हणजे तुम्ही रात्री जंगलात जाऊन साप, पाली हे शोधून त्यांचे फोटो काढता. दोन तीन चार तास शोधूनही आम्हाला काही न मिळाल्यानंतर आम्ही निराश होऊन घरी निघालो. पण खडकवासल्याचा रस्ता संपायच्या आत आम्हाला असं दृश्य दिसलं ज्यांनी माझी घाबरगुंडी उडाली. पोलिसांनी बॅरिकेड लावले होते. उद्या पंधरा ऑगस्ट, आज रात्री लोक पार्टी करून बेकायदेशीर वागतील हे माझ्या डोक्यातच नव्हतं. फार तर फार कॉफी पिऊन आलेला मी घाबरत घाबरत ती गाडी बॅरिकेड पाशी लावली. पोलिसांनी फक्त एक प्रश्न विचारला, कुठून आलास? सिंहगडावरनं, पाबे घाटावरनं असं उत्तर एक्सपेक्टेड असताना मी उत्तर दिलं, मागून. अशा उत्कृष्ट दर्जेदार बावळट उत्तरानंतर त्या पोलिसांनी माझ्याकडे असं पाहिलं जसं की जगातले सगळे गुन्हे मीच केलेत. मी गपगुमान गाडी बाजूला घेतली, थोडा गप्पा मारल्या, त्यांना माझ्या कॅमेऱ्यातले पक्षी आणि प्राण्यांचे फोटो दाखवले आणि मग जाऊन त्यांना कळलं की मी गुन्हेगार नाहीये, मी फक्त बावळट आहे.